मोड आलेल्या मुगाची उसळ नियमित खावी अशी एक छोटा बटाटा चिरलाय तो मुगा बरोबर शिजायला लावू थोडं पाणी घालू आणि कुकर मध्ये ठेवू चार शिट्ट्या देऊया शिजलेले मूग गरम मसाला सब्जी मसाला लसूण पेस्ट कांदा कांदा आणि खोबऱ्याचा मसाला कोथिंबीर फोडणी मोहरी हिंग हळद कांदा कांदा गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे गुलाबी झालाय आलं लसूण पेस्ट परत दोन मिनटं परतायचा आहे कांदा आणि खोबऱ्याचा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे किंचित बटाटे कुस्करायचे दाटपणा येतो मसाल्याला छान तेल सुटलं आहे गरम मसाला सब्जी मसाला आणि लाल तिखट हे सुद्धा परतून घ्यायचं आहे मसाला तयार आहे आता मूग मिक्स करूयात पाणी ऍड करतोय तुम्हाला जितक हवं तेवढं घट्ट किंवा पातळ करू शकता चवीनुसार मीठ गुळ किंवा साखर घालण्याची आवश्यकता नाहीये आता छान शिजू देऊयात छान उकळते आहे आता कोथिंबीर apratim